हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता सकाळचे 6:30 झालेले आहेत. मी 6 वाजता उठले, सगळं आवरलं, आंघोळ वगैरे झाली आणि आज आहे भोगी. तर भोगीच्या सगळ्यांना प्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपली भोगीच्या भाजीची तयारी चालू झालेली आहे. त्याच्यामध्ये मी वांगं चिरून टाकलेले आहे आणि रात्री भिजत टाकलेले आहे, शेंगदाणे टाकलेले आहेत, पावटे आहेत हे आपले, हे आपला हरभरा आहे ओला, याच्यामध्ये गाजर चिरून घेतलेला आहे आणि ही कांद्याची पात आहे. आता हे सगळं मी धुवून स्वच्छ घेते आणि पावटा पहिल्यांदा मी भाजून घेते. आता पावटे मी हे भाजून घेतलेले, हलकंसं थोडंसं तेल टाकून ते भाजून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्येच आता मी हा हरभरा पण काढून घेणार आहे. म्हणजे सगळ्या भाज्या एकत्रित करून मग नंतर मला फोडणी टाकता येतील. त्याच्यामध्ये आता सगळं एक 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 करून काढून घेते. हे गाजर पण, हा कांद्याची पात. आता प्रत्येकाकडे वेगळी वेगळी पद्धत असते. आता आमच्याकडे तर माझ्या मम्मीच्या पद्धतीनेच मी बनवत असते. फक्त आमच्याकडे पावटे वगैरे जरासं तेलामध्ये भाजून घेतले की टेस्टी लागतात. आता ह्याच्यामध्ये मी हे वांगं आणि शेंगदाणे पण ह्याच्यात, म्हणजे कसं एकत्रित काय विसरायला नको. एक टायमाची भाजी भरपूर झाली आम्हाला. संध्याकाळी काय खात नाहीत रुद्राचे पप्पा, त्यामुळे काय एक टाईम बस होते. आता पटकन फोडणी घालून घेते, कारण खूप आज गडबड आहे. पूजा पण मांडायची, सगळं करायचं आपलं. आता फोडणी घालताना तुम्हाला दाखवते मी. आता मी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे, तेल तापायला ठेवलं आहे आणि हे आपलं वाटण आहे. वाटणामध्ये मी काय काय टाकले, खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि आपले तीळ पण, कारण आता थंडी चालू आहे आणि भोगी म्हणजे आपले तीळ खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि आता मी पहिल्यांदा याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. तर मोहरी तडतडली की आपण आता जिरं पण टाकणार आहे आणि त्याच्यातच हा कढीपत्ता, त्याच्यानंतर हा आपला हिंग, हिंगाशिवाय काय मज्जा नाही. आणि ह्या भाज्या सगळ्या मी तेलात छान परतणार आहे. आता भाज्या छान असं परतून घ्यायच्या आणि नंतर आपण 1-2 मिनिटांना वाटण टाकणार आहे ते. त्या भाज्या मी छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण वाटण टाकूया. हे आता मी वाटण केलेलं आता एका हातानं काय टाकायला येत नाही, सगळं टाकून घेते परत ते. वाटण आता टाकून छान परतून घेतलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण हळद. हळद टाकून परतून घ्यायचं आणि आता मी आपली चटणी आणि मीठ टाकून घेते. छान असं परतून घेतलेलं आहे. मी या वाटणामध्ये हे सांगायला विसरले, आपल्या कुंडीमध्ये लावलेला होता लसूण आजीने, त्यातला ओला लसूण पण मी वाटणामध्ये टाकलेला. ओला लसूण टाकला ना मस्त लागते, लय भारी चव लागते ओला लसूण वाटणात टाकला की. गावाला असतात त्यांना माहिती आहे. आता ह्याच्यामध्ये मी फक्त गरगट्याची भाजी नाही टाकलेली. गरगट्याची भाजी म्हणजे कसली, चाकवताची भाजी गावाला भेटते, इकडे काय भेटली नाही मला, त्यामुळे नाही टाकली. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतणार आहे. रस्सा ह्याचा खूप छान लागतो, त्यामुळं खोटं आता कोणाकोणाकडे सुकी भाजी पण बनवत असतील, पण आमच्याकडे तर ह्याचा अशी रस्सा भाजी छान बनवतात, मस्त लागते. आणि आज भाकरी मस्त अशा तीळ लावून बाजरीच्या भाकरी बनवायच्या छान अशा. आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट फक्त टाकायचं राहिलेलं आहे. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आणि भाकरी बनवते. आता भाकरीची काही रेसिपी दाखवत नाही, कारण भाकरी तर सगळ्यांकडे सेमच असतात. चला मग मस्त अशा 5 भाकरी आपल्या रेडी झालेल्या आहेत, तीळ लावलेल्या, किती छान दिसतात ना. आणि इकडे आपली भाजी पण झालेली आहे, गॅस घालवले. आता आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, उजाडलं आहे चांगलं मस्त. आता बाकीची कामे भांडी बिंडी घासायची, आवरायचं. वाजून गेले, कुकर वगैरे सगळा लावून घेतला, नैवेद्याचं ताट वगैरे बनवायचं, सगळं आवरायचं म्हणून रुद्र गेला, रुद्राचे पप्पा गेले, भांडी बिंडी सगळं आवरलं, कपडे बिपडे झाली. आपली देवपूजा पण छानपैकी झालेली आहे. देवपूजा पण मस्त अशी झालेली आहे. झाडांना पाणी बिणी सगळं घातलेलं आहे. आणि आता 9:15 झालेत. आता मी ही पूजा वगैरे सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. याची आदल्या दिवशीच आमच्याकडे याची पूजा करतात आणि भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी याच्यामध्ये जे सगळं सामान टाकतात ते सगळं टाकतात. आणि याला आमच्याकडे कोणी संक्रांती बोलतं, कोणी लोटकी बोलतं, कोणी वाण बोलतं, कोण प्रत्येकाकडे वेगळे वेगळे शब्द आहेत. आता मी याची पूजा वगैरे करून घेते. बाकी जेवण वगैरे सगळं आवरलेलं आहे. 11च्या आत मला सगळं आवरावं लागतं, कारण रुद्रकडे परत जावं लागतं 11 वाजता. त्यामुळे चला आता छानपैकी अशी पूजा मांडून घेते मी हे. आणि आज मी विशेष म्हणजे बांगड्या पण घातलेल्या आहेत. म्हटलं चला संक्रांत आहे, 2 दिवस सवासणीचं लेणं म्हणून 2 दिवस बांगड्या घालाव्या म्हटलं, कारण मम्मी पण मला खूप ओरडत असते घालत जा, पण होत नाही ते गडबडीत, मग सगळं कधी फुटतात काय, सगळी गडबड असते सकाळ सकाळ, आणि त्यामुळे नाही. पण म्हटलं आज घालाव्या, उद्या जरा जास्त घालीन.
वाण वगैरे घेऊन मंदिरात जायचं असतं, सगळ्या बायका मिळून आम्ही जातो, तर तेव्हा जरा जास्त घालीन. आज म्हटलं थोड्याशाच घालाव्या. कशा वाटतास? मस्त वाटतो ना हात? रोज नाही जमत पण जाऊ दे, आज घातल्या सण आहे म्हणून. चला आता पूजा वगैरे करून घेते मी. हाय, आता चला सगळे पूजा वगैरे मांडून घेते. फुलं वगैरे आपले तेवढीच 4-5 आलेली होती आपल्या झाडांना. म्हटलं चला, मी दिसते ना बरोबर? हां, ओके. आता 5 संक्रांती मांडून घेते मी. आमच्याकडे याला संक्रांती बोलतात, कोण लोटकी बोलतात, तुमच्याकडे काय काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. आणि 5 मांडायचे असतात आणि 2 ह्याच्यावरती झाकण ठेवतात. आणि तर आता छान अशी आपली फुलं पण ठेवूया, 2-2 फुलं असली की कसं पूजा करताना मस्त दिसतं ना, त्यामुळं फुलं पण छान वाटतात ठेवायला मस्त अशी. आता एवढी जागा ठेवली म्हणजे इथं परत नैवेद्याचं ताट हे ते सगळं ठेवायला लागतं, म्हणून म्हटलं पुढं जागा असू दे. आता मी पुजून घेते आणि नंतर मग नैवेद्य वगैरे आपला दाखवायचा, कारण भात वगैरे सगळं मी लावलेला आहे, सगळं नैवेद्याचं ताट वगैरे बनवायचं छानपैकी. तुमच्याकडे कशी पूजा असते नक्की कमेंट करा. बहुतेक तर सगळ्या ठिकाणी अशीच असते. आणि मस्तपैकी संक्रांतीचं आता तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सगळ्यांना संक्रांतीच्या पण खूप खूप शुभेच्छा. आणि प्रत्येकाच्याकडे भाजी पण कशी वेगळे वेगळे पद्धतीची बनते नक्की कमेंट करा. सकाळचा मी रेसिपीचा पण व्हिडिओ काढलेलाच आहे, तो पण मी त्याच्यामध्ये ॲड करेनच. चला आता आपली पूजा झालेली आहे, आता मी नैवेद्याचं ताट वगैरे बनवेन, नमस्कार करून घेते. आता नैवेद्याचं ताट करते, नैवेद्य वगैरे दाखवून घेते. नैवेद्याचं ताट छान असं बनवून आणलेलं आहे. मस्त अशी मिक्स भाजी आपली भोगीची, गाजर, तीळ लावलेली, बाजरीची भाकरी आणि भात. भात ॲक्च्युली आमच्या इकडं राळ्याच्या तांदळाचा भात बनवतात. जे सांगली सातारा या जिल्ह्यातले आहेत त्यांना माहिती असेल, तिकडं आमच्या इकडं गावाला राळ्याच्या तांदळाचा भात हा आज मान असतो त्या भाताचा. आणि त्याच्यावरती दही वगैरे घालून नैवेद्य दाखवतात. पण इकडं काय मिळत नाही राळ्याचं तांदूळ. मी 2-3 ठिकाणी बघितलं विचारून, पण नाही भेटलं. भेटत असेल पण आता मग तिकडं डीमार्टला वगैरे किंवा तिकडं बाजारमध्ये वगैरे आता जायला टाईम नव्हता, म्हणून म्हटलं चल जाऊ दे, आपला हा भात तरी नैवेद्याला झाला म्हणजे झालं. मस्त असं नैवेद्याचं ताट झालेलं आहे, पूजा झालेली आहे. आता छान नैवेद्य मी दाखवून घेते. कसं झालं नक्की ताट नक्की कमेंट करा.
रुद्रचा टिफिन वगैरे भरून झाला आहे, बॉटल भरलेली आहे. आता बॅग भरते, हे टिफिन वगैरे त्याच्यामध्ये टाकते आणि मग जायचं आता ट्युशनमध्ये. त्याला आता घेऊन तिथं भरवायचं आणि मग स्कूलमध्ये सोडायचं. याच्यामध्ये भाकरी घेतली, याच्यामध्ये रस्सा घेतला आणि याच्यामध्ये भात घेतलेला आहे. म्हटलं भात ट्युशनमध्ये खाईल आणि स्कूलमध्ये भाकरी आणि भाजी खाईल, म्हणून भात आणि ते पण घेतलेलं आहे. कारण सकाळी भात नाही खाऊन गेला तो, भाकरी आणि भाजीच खाऊन गेलेला आहे. आता बॅग वगैरे भरते आणि बॅगेमध्ये टिफिन टाकते आणि मग चला आता मग त्याला घ्यायला जायचं. रुद्रला सोडून आले स्कूलमध्ये. आता भूक लागलेली आहे मस्तपैकी, आता जेवण करते मी. भाकरी घेतलेली आहे मस्तपैकी, रस्सा खूप छान असा ताव मारायचा आहे, खूप छान लागतो मला ह्याचा रस्सा खूप जाम आवडतो. याच्यातल्या भाज्या नाही खाल्ल्या तरी ठीक आहे, आवडतात भाज्या पण खाते हां, नाही तर मनाला भाज्या काढून टाकते, पण रस्सा एक नंबर खूप छान लागतो बाजरीच्या भाकरीसोबत. आणि चला मग या जेवायला सगळेजण. कसं मस्त असं वांगं शिजलेलं आहे बघा, छान असं गरम गरम रस्सा केला, छान असं प्रॉपर याच्यामध्ये डीप डीप करून खायचं, एक नंबर लागतो. कुस्करून खायला मला नाही आवडत, पण खातात बरेच लोक रश्श्यामध्ये. तर या जेवायला सगळेजण. तुम्ही म्हणाल तिघच जणांनी एवढी सकाळी कशाला भाजी बनवलेली होती, बघा किती खाली झाली. कारण रुद्राच्या पप्पांच्या ऑफिसमध्ये सगळे कसे वेगळे वेगळ्या समाजाचे असतात लोक, म्हणजे वेगळ्या वेगळ्या समाजाचे म्हणण्यापेक्षा म्हणजे वेगवेगळ्या राज्यातली कोण कोण कामाला आहेत सगळे एकत्र, आणि केरळी जास्त आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये. त्यामुळे आपल्या भाज्या आणि ही भाकरी वगैरे असं त्यांना माहिती नसतं ना, त्यामुळं मग ही भाजी मी नेहमी पुरणपोळी असू दे किंवा भोगीची असू दे असं वेगळं काही बनवलं ना मी भरपूर देत असते डब्याला. मग 2 डब्बे भरून मोठे भोगीची भाजी दिली आणि भाकरी दिल्या, त्यामुळे भाजी आता ही थोडीशीच राहिलेली आहे बघा, किती थोडीच राहिली. आता ही मग संध्याकाळी होऊन जाते, थोडीशीच राहिली, एवढी पातेलं भरून केलेली. त्यामुळं सगळ्यांना द्यावं लागतं थोडं थोडं आपल्या टेस्टला, छान वाटतं सगळ्यांना खाऊन पण. ते पण त्यांचं काही असेल वेगळं पण असं त्यांना सगळे घेऊन येत असतात एकत्रित ऑफिसमध्ये. आपला सण असेल तर आपण घेऊन जायचं, त्यांचा सण असेल तर ते घेऊन येतात, त्यामुळं असं वेगळं भरून द्यावं लागतं. त्यामुळे जास्त बनवलेली भाजी मी. मस्त असा दुपारी आता आराम बिराम झालेला आहे, भोगीची भाजी बिजी खाऊन झोप बीप काढलेली आहे आणि आता झाड लोट झालेली आहे. फक्त आता कपड्यांच्या घड्या घालायच्या, 2-3 भांडे पडलेले आहेत, भांडे घासून घ्यायची, झाडू बिडू मारून झालेला आहे. रुद्र येईलच आता, 4:30 वाजलेले आहे, 4:40ला तो सुटतो. तर वर्षाचे मिस्टर त्याला घेऊन येणार आहे, त्यामुळे मी काय आज गेलेली नाही आणायला, त्यामुळे तेवढा ताप वाचलेला आहे. तर उद्या मकर संक्रांत आणि संक्रांतीला पोळ्या असतात, तर पुरणपोळीची तयारी संध्याकाळी थोडीफार करून ठेवणार आहे, कारण 8:45ला रुद्रला पण उद्या टिफिन मला द्यायचा आहे आणि रुद्रच्या पप्पांना पण टिफिन द्यायचा आहे, त्यामुळं सगळं आवरलं पाहिजे. पुरणपोळी, आमटी, भजी, पापड, भात सगळं तयार करायला वेळ लागेल, त्यामुळे आजच मी थोडीफार तयारी करणार आहे, कारण खूप सकाळी गडबड होते मग. त्यामुळं कंटिन्यू व्लॉग करा तुम्ही हा पण. चला आता मग मी भांडी बिंडी घासून घेते. झाडू बिडू झालेला आहे आपला. सकाळची भाजी बघा आपली एवढीशीच राहिली, 3च वाट्या असतील बघा ह्या. एवढं पातेलं सगळं संपलेलं आहे आपलं. मस्त, कारण हा रस्सा खूप छान लागतो ना, त्यामुळं मस्त संपलेला आहे आपला. आता संध्याकाळी एवढं होऊन जाते त्यामुळं. आणि उद्यापर्यंत ते राहायला नको म्हटलं, खायला बघितलं तीन माणसं, तीन तिसरं तर अर्धच अडीचच माणसं धरायची. म्हटलं कशाला जास्त करायचं, म्हटलं शिळं आवडतं पण ते खायचं कुठं, कारण येळवणीची आमटी पण आम्हाला पोळ्याची आमटी मस्त आवडते खूप. आता एवढी भांडी घासून घेते. बाळा आलेला आहे शाळेतून आणि आता आम्ही बसलोय चहा घ्यायला. डीमार्टमधून आणलेली भाकरवडी, अजून काय पॅकेट फोडलं नव्हतं. बिस्किट थोडंसंच आहे, जास्त बिस्किट वगैरे आता भरायचे बंद केलेले आहेत आम्ही. मम्मी होती म्हणून तेव्हा थोडंसं आणलेलं, पण आता नाही आणत जास्त. बाळा टेस्ट कशी गेली बघू इकडे बघा.
छान.
आणि आज भोगीची भाजी भाकरी आवडली का? टिफिन शेअर केला का फ्रेंडसोबत तुम्ही? आवडला सगळ्यांना? उद्या काय मग आता?
पुरणपोळी.
आवडते का बाळाला? माझ्या पुरणपोळी पण खूप आवडते. बाजरीची भाकरी सुद्धा खाल्ली माझ्या बाळाने. सगळं खातं बाळ माझं आहे ना. चला आता चहा पितो आम्ही, या चहा प्यायला. मग पोरग म्हणतो मी आज दिवसभर पाणीच नाही पिलं. काय पोरग आहे बघा येडं आमचं. आता माझं किचनमधलं काम करत करत याचा अभ्यास क्लासचा सगळा घेतला मी. आता रुद्राचा अभ्यास घेत होती. याच्यामध्ये रुद्राचा टॉपिक होता फ्रॅक्शन. तर त्याच्यामध्ये कसं असतं, एका ह्याचे आता गोल असेल तर गोलाचा जर चतकोरच भाग असेल तर त्याला काय म्हणायचं, म्हणजे 1/3, 1/4, 1/2 वगैरे असं. म्हणजे प्रत्येक भागाची त्यांना ओळख झाली पाहिजे आणि त्या म्हणजे प्रत्येक भागाला काय म्हटलं जातं हे त्यांना समजलं पाहिजे. यासाठी हा एक त्यांच्यावरच लेसन होता. आणि आता रुद्राची कशी एका एका लेसनवरच टेस्ट होती, त्यामुळे डीपमध्ये त्यांना समजावं लागतं, कारण 20-20 मार्काची टेस्ट होते. त्यामुळं प्रत्येक पॉईंट ना पॉईंट त्यांना समजावावं लागतो. त्यामुळे भरपूर क्वेश्चन विचारले जातात, एका एका लेसनवरती भरपूर क्वेश्चन विचारतात. त्यामुळं त्यांचं डीपमध्ये सगळं समजावून सांगून होतं. त्यामुळे मस्त पद्धत काढलेली आहे ही आता. हो काय आहे?
इझी खूप. Easy peasy.
Easy peasy, easy peasy. आता 1/4 असेल तर तू ॲपल किती रंगवणार इथं?
1.
1/4 असेल तर 1 आणि किती आता 1/4 आहे तर मग इथं किती दिलेत बनाना?
1 4 दिले आणि त्यातला एक गेला तर एक 3 राहिले.
4 दिलेत आणि त्यामधला कलर करायचा. Okay, very good.
तर आता आम्ही अभ्यास कंटिन्यू करतो. आता उद्याची तयारी बऱ्यापैकी माझी झालेली आहे. उद्या काय आहे बाळा?
उद्या मकर संक्रांती आहे.
तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला.
गोड गोड बोला,
उद्या पण आम्ही गोडगोड बोलू तुम्हाला. चला आता अभ्यास करू आपण.
माझ्या मम्मीचं हँडरायटिंग बघा, मीच तिला शिकवलंय ना,
येस, मला येत नव्हतं थर्ड लिपी, आता ह्याच्यामुळं मला शिकावं लागलं ही थर्ड लिपी, नाहीतर मला अजिबात येत नव्हती.
मी शिकवलं.
मग आता बऱ्यापैकी जमतं मला छान छान.
आणि हे माझं अक्षर बघा,
हो, रुद्रचं अक्षर छान छान काढतो. आणि माझं कसं आहे सांगा बरं कमेंट करून. दिसतंय का माझं? मी इकडं लिहिते आणि दाखवतोय कुठं तू.
मला वाटतं नाही बघा कसं आहे मम्मीचं.
रुद्रपेक्षा छान आहे ना माझं? <laughs> हा बाळा कसं आहे का बाळाचं छान आहे आमच्या?
छान. तू बघ कसं आहे कुणाचं.
तू सांग ना.
मी काय सांगू आता?
मग तुला तुझं घाण वाटतं ना, बरोबर ना? नाही नाही, माझ्या बाळाचं पण छान आहे हो, मस्त काढतं माहिती आहे का माझं. आणि त्याचं अक्षरसुद्धा ओळखत नाही, इतकं छान काढतं माझं बाळ. ओके.
मम्मा माझ्या आता स्पायडर आला. माझा प्रोजेक्ट बुक बघा
कोणी केले प्रोजेक्ट?
मम्मीने, बघा माझं बघा काही कशात चांगलं ड्रॉइंग
आणि बुक कोणाचं? मग केलंय कुणी?
मम्मी
मग
बघा हे फक्त हे टरबूज टरबूज बत पाहिजे होतं. हे बघा, हे शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे ह्याच्या पुढं संपलं. Bye bye.
अशा पद्धतीने सगळं ड्रॉइंग काढून रुद्राला दिलेलं होतं. म्हणजे तो कसा मग व्यवस्थित सोडवतो, तर स्वतः स्वतः काढायला सांगितलं की जमत नाही.
रुद्राचा अभ्यास वगैरे झाला, रुद्र गेला खाली
मग खाली खेळायला ते पण आले, त्यांना पण चहा वगैरे दिला बनवून आणि ते गेले चालायला. आता मी उद्याचे पुरणपोळी बनवायची म्हणजे खूप गडबड होईल म्हणून म्हटलं पापड वगैरे तळून ठेवले. इकडे कुरडयाचा चुरा थोडासा तळून ठेवला आहे, कारण रुद्राला पण ट्युशनमध्ये द्यायचं. ट्युशनमध्ये पण एक त्याचा फ्रेंड आहे, मग त्याला पण थोडंसं देते, त्याला देते, त्या दोघांना, परत रुद्राच्या पप्पांना. त्यामुळे थोडंसं जास्त तळलेलं आहे मी. म्हटलं दोघांना पण थोडं थोडं द्यावं लागतं टिफिनसोबत. म्हटलं उद्याची तयारी, आमटीचं वाटण पण वाटून ठेवलेलं आहे, कारण खूप गडबड होणार सकाळी, म्हणून म्हटलं आधीच तयारी करून ठेवावी. बस कोण कोण बघतंय सांगा. बिग बॉस चालू झालेला आहे सीझन 6 आणि मला खूप आवडतं, बाळाला पण माझ्या आवडतं, आम्ही दोघं बघतो मस्तपैकी. आणि रुद्राला भरवायला घेतलेला आहे सकाळची भोगीची आमटी, भात, तूप गरम गरम आणि थोडेसे पापड तळलेले त्याला दिलेले आहेत. आता त्याला भरवते TV बघत बघत, कारण त्याला भोगीची आमटी आवडत नाही म्हणून आपण भरवायचं, मग खातो बरोबर.
सगळं माझं आवरून वगैरे झालं, जेवण वगैरे झालं आणि मग म्हटलं आता चला, आता उद्या संक्रांत आहे तर थोडीशी मेहंदी काढावी म्हणून नेलपेंट पण ठेवलेलं होतं. म्हटलं नेलपेंट लगेच जाईल म्हणून उद्या काढू. तर मेहंदी कशी वाटली, पूर्ण व्लॉग आपला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.